गुरुजी, महाशिवरात्रीच्या दिवशी जर ब्राह्मण नसेल तर बिना ब्राह्मणाची पूजा कशी करायची?
प्रश्न चांगला आहे. जर कोणी पण जर महाशिवरात्र जवळ आली, काही विधी चुकल्या जातात, साध्या भोळ्या जरी केलं तरी चालतं. पूजा जर मांडली आणि ती पूजा जर तुम्हाला काढायची, मग त्याचे आपल्याला दोष नाही लागले पाहिजे. त्याच्यासाठी पाणी घेऊन शिवनमस्कुते शिवनमस्कुते म्हणून दोनदा पाणी सोडलं पाहिजे. की ज्यावेळेस तुम्ही कुठलीही पूजा करता, तुम्ही संकल्पना घेतली पाहिजे. पाणी घ्या, भस्म घ्या, फूल घ्या पांढरं, आणि तुम्ही जे काय तुमच्या मनात यायचे, तुम्ही पूजा कशासाठी करता हेच जर माहीत नाही तर कसं काय तुम्ही पूजा करता? संकल्पना पूर्ण घेऊन ते पाणी तुम्ही पहिलं गणपतीला पाणी घाला, त्यानंतर कार्तिक स्वामीला घाला, त्यानंतर अशोक सुंदरीला घातलं पाहिजे. इथं पार्वती माता आहे, पार्वती मातेच्या नावाने टाकलं पाहिजे आणि मग महादेवाला टाकलं. बरं, तुम्ही हे पाणी जे घालता, तुम्ही गडू वाचता, तुमचा अभिषेक झाला आणि तुम्ही निघून जाता. माझं असं म्हणणं आहे की हे थोडं थोडं पाणी घाला, जे पाणी आहे ते गडूमध्ये टाका. गडू टाकल्याने काय होतं, लोकांचं कंटिन्यू पाणी पडत राहतं, आपलं पण पाणी मिक्स होत राहतं आणि 24 तास आपला अभिषेक चालू राहतो. व्हिडिओच्या माध्यमातून अजून एक सांगण्याचा प्रयत्न करतो की गडूमध्ये लोक अक्षता टाकतात, बेलपान टाकतात, फूल टाकतात, दही टाकतात. तर ही जी धार आहे बंद होती, तर तुम्ही दही वगैरे काय टाकू नका. काही लोक तूप पण टाकतात, तर तूप गायच्या चरबीचं किंवा कसल्या पण चरबीचं, काही लोक तूप डालडा तुम्हाला माहिती मिक्स येतो, तर तूप वगैरे काय टाकू नका. आणि दही टाकताना थोडंसं दही, एक चमचा फक्त दही टाका. आणि जे तुम्ही दही दूध आणता हे तुम्हाला गिरगाई किंवा तुम्हाला खिल्लारी गाईचं जर दूध भेटत असेल तरच वापरा, नाहीतर तुम्ही सोपं साधं गंगाजल वापर करा, सगळ्यात सोपं आणि साधं. ऊसाचा रस, साखर, दही, दूध, केळ, मध, आपण तांदूळ वाहू शकतो, बेलपान वाहू शकतो, भस्म वाहू शकतो, त्यानंतर काळे उडीद आहे, हरभरा डाळ आहे, जे मूग असतात ते, तर आपण अर्पण.